Furniture सर सर स्वागत. हे आमचा मालक, ते दिवा लावालाय. आज पहिल्यांदा दिवा लावालाय. येतोय, दिवा लावतोय. आम्ही सांगितल्यानंतर दिवा लावतोय. स्वतः म्हणून कवा मनानं कवा लावला नाही ते दिवा, आणि देवाला पाय कवा पडला नाही त्यानं, आणि खुर्चीवर जाऊन बसतोय. आणि हे सोफं, रिक्लायनर सोफं, डॅमरो पिएस्ट्रा डॅमरो, हे प्युअर लेदर आहे, प्युअर लेदर, 1,25,000 रुपये. हे रिक्लायनर एकदम फिलिंग मस्त. हे सोफा, हे कापडीमध्ये आहे, हे कापड आहे, हे रिक्लायनर कापड आहे. हे 1,52,000 रुपये मध्ये जाते. आणि ह्याच्यापेक्षा भारी 1,82,000. हे इलेक्ट्रिकल. इथं हे प्युअर लेदर आहे. हे आपल्याकडे Society Furniture मध्येच बघायला मिळेल. रिक्लायनर, हे प्युअर लेदर 2+3, हे पूर्ण रिक्लायनर आहे. हे पूर्ण 3 सीटर, हे 2 सीटर, पूर्ण इलेक्ट्रिकल मध्ये येणार, प्युअर रेजर येणार. आपल्या Society Furniture मध्ये बघायला मिळेल. ही क्वालिटी तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये आणि मिळणार नाही. हे डॅम्ब्रो कंपनीचं आहे.
शर्ट कसं आहे?
शर्ट जुना दिसायलाय.
ठीक आहे, नवीन आणले.
केव्हा आणलंय झाली?
काल.
पैसे the less काय? नाही, तू पैसे का देत नाही? तुझ्या चेहऱ्यावर दिसते मला, पैसे का देत नाहीस तू?
नवीन व्हरायटी.
हा.
वरती रे.
कसं आहे, कसं आहे?
इलेक्ट्रिक लावले.
हा, लावले. बसा तिकडे.
इकडे लावले.
हा, लावले. तू कवा तर येणार आणि ठेकडा आणणार की. हे परचेस मालक करतात. तू का केलंयस काय? तुला माहिती आहे काय? Purchase म्हणजे काय? तू नुसतं झोपलंच असतो.
काय केलंय मालकांनी?
परचेस केले,
परचेस.
खरेदी केल्या आणि असं मग क्वालिटी आणल्यात. हे तुला जमणार नाही क्वालिटीमध्ये आणायला. हे क्वालिटी आणायला मालकांना जमणार. त्यांची चॉईस, त्यांची क्वालिटी हे तर मालकांना जमणार.
चांगलं नवीन नवीन भरला की सर्जेराव.
नवीन म्हणजे अरे क्वालिटी प्युअर लेदर आहे भाऊ. हे सिंगल चेअर आहे रिक्लायनर लेदर मध्ये. हे प्युअर लेदर आहे, प्युअर लेदर.
त्याचं लॉक नाही झाले बघ.
नाही होते.
अच्छा, असं.
तुला तू कवा तर येणार, ते प्रॉब्लेम होणार. आम्हाला काय वाला प्रॉब्लेम नाही आम्हाला. आम्ही काय बसतो ना इथं हे.
काय किंमत आहे याची?
हे जे बघा.
37,000.
37,000 रुपये MRP.
मी कवा तरी ते मला किमती माहित आहे.
आता बघितलेस ना तिथं.
डिस्काउंट 20%.
20% डिस्काउंट आपले साहेब.
Including GST.
हा, 20 GST plus.
With GST plus. तुझ्या बाने काय विथ GST आणि plus.
Including GST.
Including GST.
Including GST.
Including GST.
Including GST.
आणि काय आणलंय?
आणि काय आहे तिकडे कॉर्नर आहे, तिकडे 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 त्या साईडला डॅम्ब्रोजी कॉर्नर रेक्झिन मधले, लेदर नो, रेक्झिन मधले. चालेल, हे कॉर्नर डॅम्ब्रोजी.
अच्छा, हे काय एव्हरग्रीन आयटम आहे.
हो, कसं दिसतं.
58,000 रुपये. किती?
58,000 रुपये, त्यात 20 टक्के डिस्काउंट.
मला कसं माहित? मला कसं माहित?
MRP बघितलंयस तू हा का?
हे
या छोट्या जागेत कुणाची छोटी जागा म्हणजे हॉल वगैरे असला म्हणजे आखूड, ते हे सोफा हे बसतो.
बस, छान दिसतो आणि टिकतो.
हा, आणि याची क्वालिटी मला वाटतं कमी.
क्वालिटी. हे मॉडेल आपण कोणाला दिले?
कुणाला दिले?
हे या कंपनीचा पहिला मरून कलरचा सोफा.
होय, मरून होता.
पहिला.
त्या कलर टाईप होता.
हा, ह्या कलरचा.
त्या टाईप कलर होता.
हे पहिला सोफा आम्ही दिला अनिल नर्मदेला.
नर्मदे तो अजून वापरते वाटतं.
अजून वापरायला लागला.
अजून वापरते वाटतं हा.
मला वाटतं सोफा देऊन 51,000 रुपये आणि डिस्काउंट किती?
20%.
किती? 20 म्हणजे किती?
20%.
20 म्हणजे किती?
20.
10 का 20?
20.
आणि 20 म्हणजे?
20 20.
20.
20 20 20.
अरे भारी जातो. आणि काय आणलं नाही?
नाही.
तू डायनिंग चांगला आहे राऊंड. खुर्च्या लावायच्या त्याच्या अजून खुर्च्या कुठे आहेत?
पुढच्या नाही तर सप्लाय मागवलं नाही तर शिल्लक दोन यायचे.
हा.
1500 सोफा.
कुठला?
यो जो हा, हे 42,500 आहे. 20% डिस्काउंट करून 34,000 रुपयाला बसतो. यो ह्या फोमला 3 वर्षे गॅरंटी आहे. गॅरंटी, वॉरंटी नव. वॉरंटी म्हणजे रिपेरी, गॅरंटी म्हणजे रिप्लेसमेंट, जागेला बदलून देणार पीस.
वॉरंटी म्हणजे काय?
वॉरंटी म्हणजे रिपेरी, गॅरंटी म्हणजे कंपनी देणार.
हा, म्हणजे कोण रिपेअर करून घेणार? माझा याचा फोन खराब झाला समजा,
बर, आता 3 वर्ष आपली गॅरंटी आहे, वॉरंटी रिपेरी करून देणार.
वॉरंटीचं सांग, मग पैसे कशात घेणार?
कशाचं? हा, पैसे रिपेरी पैसे घ्यायला मला की.
रिपेअरी पैसे घेत नसतात. वॉरंटी म्हणजे रिपेरी फ्री वॉरंटी म्हणजे, पण लागणाऱ्या मटेरियलचे पैसे तिने मागून घेतात.
बर,
म्हणजे आता याचा फोम, आता तेच सांगायला रे, लागणारे पैसे मागून घेतात.
मग ते पे करायला नको कंपनी गिऱ्हाईक. हा, बर,
आता याचा फोम बदलायचा आहे तर एवढा फोमचं काय करतात तुमच्याकडनं, तुम्ही फोमचे पैसे द्यायचे, आम्ही फोन बदलून देणार मग पैसे, आणि आपण देतो ती गॅरंटी, म्हणजे फोमचे देखील पैसे तुम्ही द्यायचे नाहीत, रिपेरीचे तुम्ही पैसे द्यायचे नाही.
गॅरंटी नाही, पीसला पीस बदलून देणार नाही.
हे आपण काम करतोय 42,500 डिस्काउंट करून 34,000 रुपये नेट बसतोय.
500, 34,000 रुपये नेट.
आणि लोक काय करतात, 15 वर्ष, 10 वर्ष, 5 वर्ष वॉरंटी देतात.
यो यो सोफा
वॉरंटी म्हणजे काय, उद्या वर्षानं जर तुमचा सोफा खराब झाला, 6 महिन्यांनी जरी खराब झाला, फोमच खराब होतो, बाकी काय खराब होत नाही. तर फोम जर का खराब झाला तर तिने काय करतात, फोम बदलायला लागणार, मग फोमचे पैसे घेतात आणि आम्ही फक्त बदलून देणार. म्हणजे ह्याला वॉरंटी म्हणतात. म्हणजे पैसे तुम्हाला लागणारच. वॉरंटी 5 वर्ष असू दे, नाही तर 10 वर्ष असू दे, 100 वर्ष असू दे, वॉरंटी झिरो व्हॅल्यू. हे आपण काम करतोय 3 वर्ष गॅरंटीमध्ये. आता ह्यो सोफा बघा इकडे, हा काय आहे, काय आहे सांग की पहिला.
का का 26,000 रुपयाला सोफा आहे नेट.
नेट fix rate 26,000 रुपये का?
हा, net fix rate. हा का? हा, हे प्रश्न आहे.
माझा का तुझा
म्हणजे मी प्रश्न सांगेन का, म्हणजे तिने मला विचारलं ना, म्हणजे का गिऱ्हाईक विचारलं ना की आपल्याला का.
कुणी विचारलं? हा का, बरोबर.
हा हा हा, हे इकॉनॉमी, हे मार्केटला, याला मार्केटला हे सोफा आपण तिने ठेवतात मार्केटला, आपण ठेवत नाही जास्त.
हा मी गिराईक का 26,000ला का?
आपण फक्त एकच ठेवला शॅम्पलला कस्टमरला दाखवायला. ह्यात 42,500 मध्ये आणि ह्यात हे क्वालिटी दाखवायला
आज सांगशील कुणाला तर?
का.
ही इकॉनॉमी नाही आहे. मार्केटला जे येतंय ते इकॉनॉमी आहे, जो तुम्हाला 26,000ला 27,000 रुपयाला मिळतोय. आणि इथं जे मिळतोय सांगतो ऐक, इथं जे मिळतोय हे 3 इंच फोम आहे.
आता यो 32 इंचची फोम आहे. हा, 3 इंची फोम,
हा, आणि आपण ह्याला जे वापरतोय तो 4 इंच फोम वापरतोय, अगदी बरोबर.
4 इंची फोम आहे याला. बरोबर. मग
हा, आणि ह्याला आपण 1 वर्ष गॅरंटी देतोय तरी सुद्धा फ्रेम आपली चांगली त्या, फक्त कापड जे येतंय ते कापड फक्त आपण काय करतोय की ते मार्केटमधलं जे शिल्लक किंवा डेड स्टॉकमध्ये जे असतात ना ते कमी रेटने मिळतात, त्यातलं हे कापड आपण वापरतोय आणि म्हणून 26,000 रुपयाला देऊ शकतो.
एक वर्ष गॅरंटी याला, ह्याला 3 वर्ष आहे.
टिकायला हे सुद्धा चांगलं, ह्याची सुद्धा लाईफ 3 ते 4 वर्ष आमच्याकडनं घेतल्यानंतर जाणारच, कारण आपण मटेरियलला कॉम्प्रोमाइज केलेलं नाही.
हा.
सॉफ्ट फोम आहे.
आहे.
हा देतो तुम्हाला आम्ही फिक्स रेट 26,000 रुपये. हा देणार तुम्हाला 34,000 रुपये.
34,000 रुपये.
हे येणार असं कॅटलॉगचं कापड येते. हे बघा हे.
म्हणजे 8,000 रुपयाचा फरक आहे दोन्हीमध्ये, बरोबर का?
हा का कापड, हा एक फरक येतोय फक्त कापड.
कापडामधलं कापड, हा कापड.
हे कापड चांगलं येतंय, हे कापड ब्रँडेड येतंय, हे कापड क्वालिटी येत्या.
आणि एक इंचामध्ये फोम वाढला ह्याच्यात.
हे कापड सांगते की टप्प्याटप्प्यानं बोलू काय तर हे कापड आणि एका सोफ्याला साधारणतः 22 ते 24 मीटर कापड लागते एका कॉर्नरला.
हो, ओके डन.
तर ॲव्हरेज काढायला गेला जर 100 ते 150 रुपये जरी फरक धरलो आपण, ॲव्हरेज 150 रुपये धरून चला, तर 15 दोन्ही 30, 3,500 ते 4,000 रुपये इथं हा फरक पडला. त्याच्यानंतर ह्याला वापरतोय आपण 4 इंची फोम आणि ह्याला वापरतोय आपण 3 इंची फोम. हा फोम मधला एक फरक आला, बाकी असं काही विशेष फरक नसतो. बाकी आतलं फ्रेमिंग दोन्हीला सुद्धा सेम येते, दोन्हीच्या क्वालिटीत काय फरक नाही. आता ह्याच्यात आपण जे परवा नवीन मागवलेला 40 डेन्सिटीचं फुट आहे,
तो होय, 50 इथं इथं इथं, सॉरी सॉरी, इथं आहे.
50 डेन्सिटी, किती डेन्सिटी आहे?
यो प्युअर यो यो 4 इंचीची फोम आहे.
हा त्याला काय
हिची फिलिंग बसल्यानंतरच समजते, Society Furniture मध्ये आल्यानंतरच हिची फिलिंग.
तो 35 density.
हा बघा, हा
पाय अंतर आहे माझा. ओके, पाय इकडे की असं.
हा, हे बघा, हे Society Furniture मध्ये आल्यानंतर हिची फिलिंग कळते. मोबाईलवरनं तुम्हाला चित्रावरनं काही दिसणार नाही. इथं Society Furniture मध्ये यायला लागणार आणि हे हिची पूर्णपणे हिचा आनंद घ्यावा या सोफ्यांची आणि घेऊन जावावं बघून.
त्याची किंमत किती आहे?
50,000 रुपये, 20%, 40,000 रुपये नेट.
डिस्काउंट खलास. कसला हिशोब आहे फास्ट?
10,000 वजा
हा 12,500 10 20% डिस्काउंट किती झालं?
10,000 रुपये,
आणि 11,000चं?
11,000चा 8,800,
हा काय सांगणार? आणि 13,000चं
13,000चं 13, 10,800, 10,400 काय?
10,400.
हां, तेवढं होणार की.
4-5 आयटम रकमा फिक्स आहेत आमच्यातल्या, त्याचं पाठ यायला फक्त हिशोब हिशोब काय येत नाही.
होय, इथं दुकान कोण सांभाळते? तो तर दुकानावर असते का सांगतो. यो हे लॉन्जर, हे बघा सोफा कॉर्नर 24 75,000 रुपये.
75,000 रुपये बुकिंग आहे. देवमोरे
हे पण 80,000 रुपये सेटची किंमत आहे. 2+4+ couch plus 2 stool, 2 stool.
बहुत मोठा आहे.
हा कौच मोठा आहे, 7 फुटावर कौच आहे ते. हे ऑर्डरचा सोफा आहे.
असं फ्रेमिंग येतं हे.
आणि अजून एक ये रे.
भाग भाग.
ये रे, पाच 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 तिथलं ते ह्याचं दाखवून.
हे किती? 31,500.
मला का माहित, तुला माहित.
हे सांगायला 31,500.
31,500.
इथं सलमाई कंडाल इथं उडण आहे.
My काय हँडल. इथं उडून दिले.
इथं उडण आहे.
उडून दिले.
ओके.
आणि फोम?
फोम आहे 32 डेन्सिटी फोम.
40 डेन्सिटी.
नाही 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 नाही.
40 येते.
नाही रे यार.
40 येते रे.
नाही यार.
किती येते ग?
32.
32 येते.
40 येते.
नाही आहे.
परवा सांगून गेले.
32 येते याला, ह्याला 32 आहे सगळ्याला. अरे नाही म्हणतो ना.
सोपावाला आलते का नाही, त्यांनी सांगून गेले.
ह्याला नाही ग तो 32.
होय.
32 त्याला 23 ला येतोय.
नाही नाही, याला 32 आहे सगळ्याला.
इथे सॅम्पल आहे आपला अंदाज. इथे इथं बसून सांग, सॅम्पल आहे.
आहे की.
तो खालचा ऑरेंज कलर आहे.
ऑरेंज कलर आहे की.
तू कुणाला वापरतोय?
28 डेन्सिटीची फोम त्याला येते.
28 नाही आहे त्याला. हा.
माझी जरा शंका होती, मला धनंजय मालकांनी शंका उच्चारली.
माझी शंका तुम्ही पूर्ण करा, म्हणजे पूर्ण शंका दूर करा. हे आपल्या किती फोम वापरले आपल्या पाणी शिकायला? 32 झालं आणि 29.
कॉर्नरवर. हा त्यो त्यो हा त्यो त्यो सांगा किती किती वापरला फोम? त्याला मग 40 डेन्सिटी फोम वापरताय म्हणजे माझं चुकलंय म्हणा की, म्हणजे धनंजय मालकांचं बरोबर आहे. हा, ते जरा इथे चालू आहे ना डिस्कशन चालू आहे, आमच्या मालकांचे मालकांचे डिस्कशन चालू आहे.
हा, ओके.
ओके ओके डन. चांगला आहे. 40 डेन्सिटी फोम आहे.
बरोबर कोण?
तू.
चुकलं कोण?
मी.
मालक कोण?
तू.
बरोबर कोण?
तू.
चुकलं कोण?
मी.
मान्य कोणाला करायचं? ऐकायचं कोणाचं?
मालकाचं.
हा, आता ये.
29,000 सोफा डिस्काउंट करून 23,200 नेट.
हा, गॅरंटी?
गॅरंटी 3 वर्षे.
फोम.
फोम 40 डेन्सिटी फोम.
फोम किती?
40 density foam.
हा.
प्लस दोन स्टूल. ह्यात दोन प्रकारचे मॉडेल असतात, एक मोठं स्टूल, एक छोटं स्टूल, दोन दोन म्हणजे चार स्टूल. यात दोन मॉडेल आहेत 29 मध्ये. यात हे बारकी छोटेसे दोन दोन स्टूल येतात आणि हे मोठं स्टूलचं मॉडेल एक येते. हे आपल्याकडे सोपं भेटतात.
किती डेन्सिटी?
40 डेंटेन्सी फोम आहे.
डेंटनची. हा, चल इथं हे.
हे पण 40 डेंटेन्सी फोम आहे. किती आहे ना, सॉरी, हे 40 डेंटेन्सी, 32 डेंटेन्सी फोम आहे.
हा, आता आलं बरोबर.
हे 23,500, 23,500 सोपा MRP.
हा, हे 32. हा.
20% डिस्काउंट करून 18,800ला नेट बसणार.
नेट.
नेट.
हा.
हा, हे नेट बसणार.
एक वर्ष.
एक वर्ष गॅरंटी, गॅरंटी मिळणार, वॉरंटी नाही, गॅरंटी.
हा.
एक वर्ष भेटणार.
हे मार्केटमध्ये तुम्हाला 17-18 हजारला मिळतात, पण ते फोम जो असतो तो लोकल यूज केलेला असतोय किंवा आता ह्याला ह्या सोफ्याला म्हणजे एक वर्ष गॅरंटी देते ना, त्याला आपण हा फोम वापरतोय 32 डेन्सिटीचा.
हे भेटते.
कळलं काय? आणि त्याच्यातलं हे मॉडेल एक आहे.
बॉक्स हंडेल.
हा.
याचं नाव मॉडेलचं बॉक्स हंडेल आहे.
बॉक्स हंड्रेड.
हे 22,000 रुपयाला आहे.
22,000 आहे.
20% डिस्काउंट करायचं.
4,400 गेले. किती राहिले?
हा?
किती राहिले? 17,700.
700, 17,700 बसणार येऊ.
आलं कोण?
तू.
बरोबर कोण?
तू.
चुकलं कोण?
मी.
गजान बसले बघायच्या, मी म्हटलं आलं कसं नाही. सर्जेराव, उडण नाही हे काय?
पाठव. ह्याला राहुलला पाठव.
तेच माझ्या बघ. या, नमस्कार.
हे उडण आहे.
हा.
हे सोपं उडण. ह्यो 32 डेंटेन्सी फोम आहे.
किती?
32. हे 32 डेंटेन्सी आहे.
लाव फोन सुनीलला.
नाही, 40 आहे का?
फोन लाव.
लावू?
हा. लाखात 12,000 करणार लोकांनी काय सांगतोस तू?
बरं, हे 40 डेंटेन्सी फोम आहे.
लाव फोन तरी पण माहिती घे.
हे रबर उड आहे.
माहिती घे तर पुढची माहिती देतो मी इकडं.
हे सी कॉर्नर आहे.
जरी दुकानात कमी असलो, आता लक्ष पूर्ण दुकानात असते.
हॅलो. आपण ते ह्याचं सी कॉर्नर बनवला की नाही, तर ते फोम वापरला की?
हा पण आपण कमी ह्याच्यामध्ये केला ना गं.
ए, ए, इकडे, ए, इकडे, ए, इकडे, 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 इकडे. ए, इकडे, इकडे ना.
काय आलं?
32 डेंटेन्सी फोम आहे.
होय काय?
हा. उगाच काय सांगतो.
मग स्लीपवेलचा असेल.
तेव्हा दलित, आता दलित माणूस म्हणतो 40 डेन्सिटी फोम आहे, शक्यच नाही म्हणजे. हा हा.
ते भारतीय बैठकला कुठला वापरतात?
भारतीय बैठकला किती फोम वापरते आपण डेंटेन्सी? 32 डेंटेचे.
अच्छा.
हा, तुमचे 40 डेंटेची फोम येत नाही.
आता तुम्ही मला सोपं देताय ते किती 32 डेंटीची फोम आहेत काय विचार?
तेच म्हटलं मी, 32.
हा. आता मालक कोण?
मी.
हा. कामगार कोण?
तू.
चुकलं कोण?
मी.
मान्य कोण करणार?
मी. नाही, एवढं एवढं होणार.
हा, हे बघा, हे 50,000चं सोप आहे. हे पण यातलं त्यातलं मोठं कलर वेगळा आहे बघ. हे फोम.
शर्टावर काय लिहिलंय?
एखादे असले रे.
अरे.
मला माहित नाही.
वॉरियर.
वॉरियर.
वॉरियर म्हणजे काय? योद्धा.
योद्धा.
योद्धा कोण असतोय?
योद्धा.
योद्धा म्हणजे काय करायचं?
माझा योद्धा म्हणजे?
योद्धा म्हणजे काय?
योद्धा, योद्धा कोण? हे असते ना Marathi योद्धा. हे बघ फोम सांग की याचं माहिती.
ते हा ते ते त्यातलीच की व्हरायटी दाखव रे आता.
कलर यात फरक आहे, ह्यात कलर वेगळा आहे बघा.
ए, व्हरायटी दाखवा आणि तिकडे ये, मी हाय.
हे बघ.
हा.
एवढं ना बघा. त्यात कलर मिळतील आपल्याकडे, एवढी व्हरायटींची कलर वगैरे मॉडेल वगैरे भरतील आपल्याकडे मिळतील.
कसं दिसतंय? हे पण एक मॉडेल आहे. कसं आहे सर्जीराव?
बरोबर आहे.
हा?
आहे की.
What करणार do for you? म्हणजे काय?
हम्म.
हा?
असू दे बाबा.
बामट्या, कसं वाटते कपडे? धूर आला का जरा? वास आला काय? आग लागली काय कुठे तर? जळलं काय? हा? जाळ लागलाय काय? जाळ लागलाय काय? तुम ही तो मेरा जीवन.
ए, रम्या! मामा, ओ मामा. काय? कोण आहे?
आणि हे अकाउंट डिपार्टमेंट. हे आमचा दिवाणजी, हे आमचा अकाउंटंट. 12 महिने गोळ्या खात बसलेल्या असत्या.
गप की बाबा.
धन्यवाद.